नमस्कार येत्या चौदा पंधरा सोळा ऑगस्ट 2024 हजार चोवीस दरम्यान नांदेड येथील कुसुम सभागृहामध्ये सप्तरंग सांस्कृतिक महोत्सव ज्यामध्ये अनेक सांस्कृतिक मेजवानी नांदेडकरांना मिळणार आहे यावर्षी पोवाडा स्पर्धा संगीत स्पर्धा आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धा व भव्य लावणी महोत्सव शास्त्रीय नृत्य आणि त्यासोबत उपशास्त्रीय नृत्य फिल्मी लोकनृत्य लोककला संगीत वाद्य असा भरगच्च कार्यक्रम असलेलं सकाळी दहा ते सायंकाळी दहापर्यंत हा कार्यक्रम दोन मंचावरून कुसुम सभागृहामध्ये चालणार आहे या कार्यक्रमाची विशेष बाब म्हणजे यावर्षी विशेष तृतीय पंथ्यांचं सांस्कृतिक कार्यक्रम आपल्याला सोळा तारखेला पाहाव्यास मिळेल त्यासोबतच तिन्ही दिवस पारलिंगित समुदायातील विविध व्यक्तींचे प्रदर्शनी व स्टॉल अशा त्या ज्या कामं आहेत ज्या काही खाद्यपदार्थ वस्तू ज्या तयार आहेत त्यांची प्रदर्शनी व विक्री तिन्ही दिवस तिथं राहणार आहे यासोबत आपल्या सर्वांना आमची सप्तरंग सेवाभावी संस्था त्यासोबत लेय स्कूल ऑफ परफॉर्मिंग आर्ट्स जिल्हा प्रशासन व संस्कृती मंत्रालय भारत सरकार ही सामाजिक भान आणि सांस्कृतिक एक वारसा नांदेडमध्ये चालवावं व विविध कार्यक्रम नांदेडकरांना मिळावं हा कार्यक्रमाचं आयोजन करत असते तर सर्व नांदेडकरांनी येत्या चौदा पंधरा पंधरा सोळा ऑगस्ट दरम्यान या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी दररोज यावं विशेषतः दररोज सायंकाळी पाच ते दहा वाजता लावणी महोत्सव नांदेडकरांसाठी असणार आहे याचाही आनंद नांदेडकरांनी नक्की घ्यावं आणि महत्त्वाची बाब म्हणजे समाजामध्ये काही आयकॉन राहावेत समाजामध्ये काही उदाहरण यावे म्हणून पारलिंगी समुदायामधील आम्ही किन्नर अस्मिता पुरस्कार सुद्धा देणार आहोत त्यासोबत सत्कारमूर्ती आहेत वैद्यकीय सेवा प्रशासकीय सेवा असे वेगवेगळे जे सेवा करत आहेत त्यांना देतो आहे आणि महत्त्वाचं बाब म्हणजे या कार्यक्रमामध्ये आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठीजी हे सोळा तारखेला उपस्थिती दे दाखवत आहेत त्या नांदेडमध्ये येतात हे आमचं खूप मोठं लाभ आहे भाग्य आहे आपण सर्वांनी त्यांना पाहण्यास ऐकण्यासाठी नांदेडकरांनी प्रतिसाद द्यावा धन्यवाद